सिडकोत भर दिवसा ज्वेलर्सवर दुकानावर दरोडा लाखो रुपयांचं सोनं लुटल्यानं एकच खळबळ नाशिकच्या सिडकोतील माऊली लॉन्स या ठिकाणी ज्वेलर्स दुकानावर भर दुपारी एक ते वाजेच्या सुमारास दरोडा पडल्याची घटना घडली सविस्तर माहिती अशी की श्री ज्वेलर्स या दुकानाचे मालक घोडके व त्यांची पत्नी हे दुकानात बसलेले असताना दोन अज्ञाती तोंडाला रुमाल बांधून आले व त्यांनी घोडके यांना बंदुकीचा धाक दाखवत लाखो रुपयांचा सोन्याचा ऐवज लुटून पसार झाले भरदिवसा रद्दारीच्या ठिकाणी दरोडा पडल्यानं सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे घटनास्थळी सहाय्यक पोलीस घटना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह संपूर्ण पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली भरदिवसा दरोडा पडल्यानं परिसरातील व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं या दिवसात झालेल्या लुटीवर आता पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आज नाशिक शहरातील अंबडपोष हद्दीतील महालक्ष्मीनगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील आ, आ, शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस टोळे सोनं घेऊन पसार झाले मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती तर टोटल एक जण तिथे थांबला जण दुकानात आले त्यांनी दाखवून पोलीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेले सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपास रवाना करण्यात आलेल्या आहेत तर त्यांनी काय रेकी केली होती का पहिले काही समोर आलाय का ते सी सी फुटेजेसवरून तसं वाटतंय कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय तुम्ही बुलेट गाडीवर आले होते मी बै एक ले ले एक बाईक आहे ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे एका मोटरसायकल तीन जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये बसलेली होती मी हे पण दुकानात होते मी पण दुकानात होते मग त्याच्यात ना एक जण मध्ये आलं एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मी उठून इथे उभी राहिली बघितलं तर बाहेर पण अजून एकदम होतं दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं मग माझ्या लगेच लक्षात आले मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे तोपर्यंत माझ्या डोक्यात आल्या तोपर्यंत त्यांनी तो ते बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल उभं भरायचं बिलकुल पुढेच हालचाल करायची नाही बाहेर बो बघायचं पण को नाही कोणाला बोलवायचं पण नाही कोण त्यांवायचे पण नाही म्हणे असं त्यांनी म्हटलं यांना एका ठिकाणी बसवलं एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे काहीच करायचं नाही आणि एकजण मध्ये गेलं जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले तुमचं नाव काय मनीषा गोडके साधारण किती लाखांचा आहे नेल तीनशे ग्रॅम किती तीनशे ग्रॅम तीनशे लोकनायक न्यूज